सांगितलं, चला हो नायगावकर, चला घरी जाऊया अमुक तमुक. म्हणजे गेला ना आपला तास दोन तास गेले. पुण्याला तो मित्र उठलो, शिवाजीनगरला उतरलो. अरे म्हणे अशोक पुणे आलास तर तू, आमचा फ्लॅट दाखवतो. मला वाटलं गेला आता एक एक तास गेला म्हणून. त्यांना रिक्षात घातलं मला आणि त्या कोथरूडच्या तिथं रिक्षा थांबवली. मला तो सेकंड फ्लोअरवरचा कॉर्नरचा आहे ना तो माझा फ्लॅट, आणि पुन्हा आणून सोडलं तुम्हाला. तुमचा वेळ घेत नाहीत लोक, तुम्हाला सांगतो. हे जे आहे ना कुणाचा आपण उगाचच चेंगटपणा करतो, वेळ घेतो. म्हणजे आता आपल्याकडे कसं पुण्यात काय किंवा मुंबईत, आपल्या मुंबईत काय, ठाण्यात काय, उजव्या बाजून वाहनं येतात, डाव्या बाजून, दोन्ही दिशा. पुण्यात कुठून काय येईल सांगता येत नाही खरं सांगतो. माझ्या हातात पिशवी होती तुम्हाला, आणि मी त्याचा त्या दशभुज गणपतीच्या तिथं उभा हो, म्हणजे अशी पिशवी, पिशवी म्हणजे का घेतो मी, कुठेही जायचं. आता आज गायकवाडांनी बोलवलं इथे, म्हणजे जाताना ते मला काहीतरी देणारच की नाही तुम्हाला. म्हणजे तुम्ही असं मी काहीतरी सजेस्ट करतोय आणि तुम्ही द्यावं असं गैरसमज नका करून घेऊ. एक पद्धत असते म्हणून. मग त्यांना खुर्चीचा पिशवीचा कशाला खर्च उगाच नाही का. मी दिवाळीमध्ये दोन पिशव्या खिशात ठेवतो नवीन, आपला कुणाला त्रास होता कामा नये तुम्हाला सांगतो. असं सगळं. तर मी असा उभा, त्या माणसाला आला, म्हणा तुम्हाला रस्ता क्रॉस करायचा, म्हणालो हो. मला वाटलं प्रत्येक सिग्नलला अशी माणसं ठेवली होती काय. तो म्हणे आठ आण्यात रस्ता क्रॉस करून देतो म्हणे. काय काय सुचतं आयडिया त्याला म्हणतात ना. मला मी ते त्यांनी पिशवी धरली, माझा हात धरून वगैरे व्यवस्थित, कुठेही बा रिक्षाचा धक्का नाही लागला का टू व्हीलर माझ्या अंगठ्यावर नाही गेली, तोपर्यंत मी आठ आणे शोधून म्हटलं हे घ्या आठ आणे. ते म्हणे रुपया झाला म्हणून. अरे म्हटलं आठ आणे ठरलेले रुपया कसं काय झाला? ते म्हणे आता उलटा परत जाताना मी एम्प्टी रिटर्न जाणार म्हणून. हे जे हे जे सूचना आहे ना ते इतर गावामध्ये तुम्हाला राग येईल खरं सांगतोय, पण इतर गावातल्या माणसांना हे नाही सुचत. पण त्याच पुण्यामध्ये मी शनिवारवाडा फेस्टिवलमध्ये सर तुम्हाला सांगतो, म्हटलं पुण्याकर पुणेकर बुद्धिमान असले तरी मुंबईकरांसारखी माणुसकी मी कुठेही बघितलेली नाही. तुम्ही टाळ्या वाजवताय ते सगळे लोक माझ्या अंगावर धावून आले. पंच पंचवीस वर्षे येत आहे छानपैकी गुच्छ, श्रीफळ, शाल आणि मानधनाचं पाकिट घेऊन जाता. तुमचा हात मोडला का पाय मोडला म्हणा, काय झालं काय म्हणे तुम्हाला, माणुसकी कसली मुंबईची. म्हटलं हे पहा माझं अजून संपलेलं नाही, तिथंच उभे राहा. मुंबईतली माणुसकी म्हणजे तुम्ही उभ्या अवस्थेमध्ये तुम्हाला चक्कर आली, फीट आली तर एक तास व्यवस्थित प्रवास करू शकता. ते म्हणे हे कसं काय? म्हटलं तुम्ही कल्याणला गाडीत चढा किंवा विरारला चढा, बोरिवलीला चढा, डोंबिवलीला, एक तास तुम्ही असे उभे असताना तुम्हाला चक्कर आली, फीट आली, सगळे लोक तुम्हाला दाबून धरतात, खाली पडू देत नाही.
त्यांनी मला नमस्कार केला, म्हणे ही माणुसकी तुमच्या गावातच राहू द्या, इकडे आणू. काही पिण्यात गेले काही पुण्यात गेलेवर नाही सुचलं. मी व्हॉलंटरी रिटायरमेंट घेतली. आणि तुम्हाला सांगतो, महिला म्हणजे नाजूक, हळुवार, असं कोमल वगैरे सगळं, तू असं तिसं तर झाले, असं ते गडे उन्हाचे गोड चांदणे वगैरे, काय सुंदर, तुझा गळा माझ्या गळा वगैरे, काय सुंदर गाणी हो तुम्हाला त्या काळामध्ये. असं आपल्याला असं एक वाटतं असतं की नाही. पण आता दिवस असेल तुझा गळा धरू का माझा गळा धरू, खरंच सगळं बदललंय वगैरे, अशा ह्याच्यात आपण वावरतोय तुम्हाला सांगतो. तर ते सगळं पंचवीस वर्षानंतर हे सगळं पुलाखालनं पाणी वाहून जातं. नाहीतर लग्न झाल्या झाल्या नुसतं त्याला शिंक आली तर अय्या तुम्हाला कशी शिंक आली वगैरे, असं असं गोड गोड वातावरण असतं वगैरे, तुम्हाला हे सगळं वाहून जातंय. अहो चहा घ्या म्हणून काय स्वर बदलतं तुम्हाला सांगतो. स्वर जे आहेत ना सगळे संगीतातले शेवटचे स्वर सगळे आहेत, ते शेवटी पंचवीस वर्षानंतर सगळे बाहेर पडतात. हा चहा घ्या, पण रामूला चहा देताना रामू चहा घे हो, वाफ जाते आहे म्हणून, कारण रामू निघून गेला दुसरा रामू मिळत नाही कुठे तुम्हाला. नवरा डोक्यात राख घातली, सगळे नवरे साडेचार वाजता बोंबलत परत येतात परत येतात घरी, कारण बिन साखरेचा चहा बाहेर कुठेही लवकर मिळत नाही तुम्हाला. हे माहीत असतं त्यांना, इतकं गॅरंटी असते हे सगळं. आणि हे सगळं तुम्हाला सांगतो की मला तुम्ही हो मला वाटलं शुद्धलेखन घालते की नाही म्हणे, त्या मटक्या भिजत टाकल्या, दोनदा पाण्यातनं निथळून घट्ट गाठ मारून त्याच्यावर ते वजन ठेवा, नशीब तुम्ही बसा असं नाही सांगितलं, नाही तर मोड कसे येत आहेत बघत बसा म्हणून. तुम्हाला तुम्ही हसताय काय, मी दुःख सांगतोय माझं, दुःखाला हसायला लागले हो तो, काय रसिकता बदलत चालली तुम्हाला सांगतो. म्हणजे असं हे सगळं तुम्हाला सांगतो, ही सगळी कामं घरात करावी लागतात. मी दोन दिवस परवा लातूरला होतो, नंतर तासगावला गेलो, तीन दिवस मी घरी नव्हतो. कालनिर्णयावर माझा खाडा मांडून ठेवलाय तुम्हाला सांगतो हे सगळं. आणि माझा खात्री आहे तुम्हाला सांगतो की या सतराव्या सतरावा उत्सव ना, या निमित्तानं तुम्हाला माझा शाप आहे, माझ्यापेक्षा जास्त त्रास सगळ्या पुरुषांना घरामध्ये होणार आहे तुम्हाला सांगतो. माझ्यापेक्षा दुप्पट कामं करावी लागणार आहेत इथे उपस्थित असलेल्या सगळ्या पुरुषांना, असं मी शाप देतो सगळ्यांना. असा सगळा त्या स्वयंपाकघरात किती कामं करावी लागतात. आणि तुम्हाला सांगतो की हे जे सगळं हळुवार वगैरे असं आपण आता ही कविता आहे ना, ती हळुवार कविता पुरुषच लिहू शकतो, महिला नाही लिहू शकत. बघा किती क्रूरता आहे स्वयंपाकघरात, किती क्रूरता आहे. आम्ही लोक बघा, आमच्याकडे एक बॉलपेन असतं, महिलांकडे लाटणं, उलटणं, रवी, मी काय सत्य, मी अपलाप कुठलाही अपलाप मी सत्य सांगतो, तुम्हाला सांगतो. बघा ते कोथिंबीर याची मेथीची जुडी आपल्याला निवडायला दिली तर आपण ती सगळीकडनं फिरवतो, अशी कुठे गाठ मारली आहे, भले वेळ लागेल पण ती गाठ सोडायचा प्रयत्न करतो. महिला बघा अशी दोन बटावर ठसकन होते. कलात्मकता नाही पुरुष हा कला, भले वेळ लागेल पण आम्ही ते असं असं काडी घेऊन हे पान तोडू का हे पान तोडू, ही जी विवेक बुद्धी आहे तुम्हाला, कशाला तोडू हे पान वगैरे. महिला पान एकीकडे काड्या एकीकडे पान, दहा मिनिटात त्या जुडीची वाट लावून टाकतात तुम्हाला. नारळ कसा खोवतायत बघा तुम्ही. मी हे सत्य सगळं सत्याच्या आधारित, मी कल्पना रम्यता माझ्या कवितेमध्ये नाही, सत्यापलाप कुठेही नाही. बघा ते नारळ कसा खोवतात, म्हणजे असं हृदय खोवतायत असं वाटतं तुम्हाला सांगतो. खरंच मला नारळ खोवायला दिला, आता इथे माझी मान वर असते बाहेर बोलताना, पण घरी माझं खाली असं मान खाली असते तुम्हाला. मी ती वाटी घेतली आणि खो खोवायला गेलो, पण विळीवर कसं बसायचं माहित नाही मला, मी उलटा बसलो विळीवर तुम्हाला सांगतोय. त्या सगळ्या याच्यामध्ये किती क्रूरता असते ते फक्त पुरुषच लिहू शकतो, महिला ही कविता लिहू शकत नाही. टाळ्या वाजवा आता तुम्हाला सांगतोय. गयाशी न खुपसून अंदाज घेत क्रूरपणे त्वचा सोलली जाते दुधी भोपळ्याची. दुधी हलवा बनवायचा असेल, कवळा दुधी भोपळा असतो, आपण कसं बाजारात गेल्यावर हात फिरवतो बघा, अशी बारीक लव असते. महिला बघा त्या त्या देठाच्या तिथे नख खुपसून बघतात, कवळा आहे का निबर आहे. बघा तुम्ही, तुम्हाला हे माहित नाही कारण बाजारात तुम्ही भलतीकडे बघत असता. तुम्हाला सांगतो सपासप सुरी चालवत कांद्याची कापाकाप चालली आहे, डोळ्यांची आगाग होते, शाळ्या नारळावर कोयत्याने दरोडा घातलाय. हे भाजलं जातंय वांग, हे भाजलं जातंय वांग, त्वचेतून निथळतंय पाणी टपटप. मला कसं भरून आलं बघा तुम्हाला सांगतो. एक पाच सहा दिवस प्रॅक्टिस केली, तुम्हालाही भरून येईल तुम्हाला सांगतो. आणि साधं सुधं नाही, तेल बिल चोपडून वांग भाजता तो. खरंच माणसाच्या दुःखावर सर, माणसाच्या दुःखावर माऊलींपासून आमच्या रामदास खरेपर्यंत अनेकांनी कविता लिहिलेल्या आहेत, पण वांग दुधी भोपळा याचं दुःख मांडणारा मराठीतला एकमेव कवी आहे तुम्हाला. माझी जन्म शताब्दी दोन हजार सत्तेचाळीस मध्ये येते तुम्हाला सांगतो. आणि असं परवा कुठेतरी कोणतरी म्हणलं की जगदीशचंद्र बोस नंतर अशोक नायगावकर, असं कोणतरी परवा म्हटलं होतं. तडतडते मोहरी हा अखेरचा फडफडाट कडीपत्त्याच्या पंखांचा उकळत्या तेलात. बघा ते चिवड्यासाठी तेल तापवतात, फोडणी आणि त्यात तो बचकाभर कढीपत्ता टाकतात, फडफड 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 असं फुलपाखरं तडफडतायत असं वाटतं. कवी हृदयाला काय, प्रत्येक माणसाला, प्रत्येक जो पुरुष आहे ना तो इतका हळवा नाजूक असतो, त्याला ते असं असं तडफडतायत फुलपाखरं असं वाटतं. आणि ही बाई त्या बाईला म्हणते काय छान तापलाय भाणा म्हणून. बघा तुम्ही, हा फरक आहे. कसल्या समानतेच्या गोष्टी करतात तुम्ही. तिखट टाकलं जात आहे भाजीच्या अंगावर डोळ्यात, तिखट टाकलं जात आहे भाजीच्या अंगावर डोळ्यात, धारेवर किसली जात आहे तर गाजर, पिळवणूक चालली आहे आंब्याची, सर्वहारा बंदी आहे कोय, वरवंट्या खाली चिरडते आहे मीठ मिरची आणि बत्ता घातला जातोय वेलदोड्याच्या डोक्यात, बत्ता घातला जातोय वेलदोड्याच्या डोक्यात, फडक्याने गळा आवळून मुसक्या बांधून दह्याला फासावर चढवलंय चक्का बनवण्यासाठी. हे भरडले जात आहेत गहू, लाही लाही होते मक्याची ज्वारीची भर बाजारात, सुरा खुपसला जातोय कलिंगडाच्या पोटात. पोलीस नुसतेच बघतायत, पोलीस नुसतेच बघतायत, संत्र्या मोसंब्या केळ्यांची वस्त्र उतरवली जात आहेत, संत्र्या मोसंब्या केळ्यांची वस्त्र उतरवली जात आहेत. दिवसा ढवळ्या मक्याच्या कणसाला दिलंय विस्तवाच्या तोंडी आणि वर मीठ तिखट लिंबू तोडलं जातंय जखमांवर. हे काय चाललंय, हे काय चाललंय युगानुयुगे शाकाहारी, हे काय चाललंय युगानुयुगे शाकाहारी. ही ही कविता ऐकल्यानंतर इथं उपस्थित अनेक महिलांना असं वाटेल की या व्यास क्रिएशनच्या या सतराव्या महोत्सवानिमित्त वेल या सगळ्या या उत्सवाच्या निमित्तानं पुस्तकांचं आदान प्रदान, त्या निमित्तानं नायगावकर तुम्ही आज आम्हाला उजेड दाखवलात. अज्ञान अंधकारात आम्ही हजारो वर्ष होतो, तुम्ही उजेड दाखवलात, अंधार दूर केलात. उद्यापासून त्या क्रूर स्वयंपाकघरात आम्ही पाऊल देखील टाकणार नाही, असा गैरसमज होण्याची शक्यता आहे. तेव्हा आदरणीय सर अशोक चिटणीस आणि इथं उपस्थित सर्व पुरुषांच्या वतीनं मी असं आश्वासन देतो की स्वयंपाक करणं हा महिलांचा जन्मसिद्ध हक्क आहे आणि आम्ही पुरुष मंडळी इथून पुढेही त्या फंदात पडणार नाही, आम्ही त्या फंदात पडणार नाही. सर्वांना शुभेच्छा. फक्त माझं असं म्हणणं की जसं आपण शनिवार रविवार बाहेर गेले तर साधं जेवलं तरी हजार बाराशे रुपये बिल होतं. ते एक दोन पुस्तकं नवीन आलेली, आधी जो एखादा छंद कवितेचा अभ्यास करायचा आहे, कथेचा अभ्यास करायचा आहे, ललित याचा अभ्यास, प्रवास वर्णना वाचायचे, हे सगळं, तर त्याच्यातलं एक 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 गोष्टीचा असा वाचन, नेमकं मराठीतलं काय आहे बुवा, रामदास स्वामी कोण होऊन गेले, मनाचे श्लोक काय आहेत, किंवा तुकोबांचे अभंग काय आहेत, किंवा ज्ञानेश्वर माऊलींचा हरिपाठ काय आहे, हे सगळं जर आपल्याला माहीत नसेल तर उगाच आपलं त्या म्हणजे गोष्टी मराठीच्या करायच्या आणि ती पंजाबी पदार्थांचे आस्वाद घेत घेत मराठीचे जर तुम्हाला मराठीचे पदार्थ माहीत नसेल तर आपल्या इतके करंटे आपण आपणच, असं माझं ठाम मत आहे. हे किती कटू असलं तरी मी हे जगभर सांगत असतो. धन्यवाद.